चाचा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही मुंबईला आलात, काय प्रवास काय सांगाल?
हो, आलो. परवाच का नाही, 4 वाजता निघालो होतो, पहाटेच निघालो.
हां काय, म्हणजे
हो, 4ला निघून मग आलो.
तुम्ही मागचे आले का थोडे?
हो.
म्हणजे काय नियोजन थोडाफार झाला बाबा आता जायचं तर थोडा लेट जाऊ आपण, थोडा आराम करून.
हां, लेट जाऊ असा नियोजन झाला. हो.
तुम्ही कोण कोण आले सोबत?
कोण नाही, मी आलो आहे, जेवण डायव्हर एक आले निनामचं.
हां हां, आलेत का?
आलो आम्ही. आले ते.
थोडाफार ना तुमचा पण ना खूप श्रेय जातं या बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हो.
तुमचा एक थोडाफार अनुभव सांगा.
काय आता अनुभव, आता काय आता आता अनुभव कशाचा आता अनुभव आता आहे ते आहेच की आपण गाड्या.
नाही, एखादा किस्सा सांगा चला, तुमच्या आठवणीत राहील असा सर्वांच्या.
काय नाही किस्सा असा नाही काय आठवत असा किस्सा. आता काय तो किस्सा आहे तो काय असं सांगायचं असा काय आठवण झालं.
तुम्ही ज्या प्रकारे गाडी हाकलता ना, तर जेमतेम मला मग तुम्ही एक थोडं वेगळ्याच प्रकारची गाडी हाकलता.
हां. बैल काय हाणताना बैल पळतो ना आपल्याला, काय बाबा काय काय आपल्याला हाणायला लागतंय, बैल कसा हाणायला लागतोय आपल्याला आहेच की अनुभव येतोच ना आपल्याला हाणताना बैल कुठं हाणला पाहिजे, कुठं काय केलं पाहिजे, आपल्याला विषय आहे ना माहीत.
आता बकासूर सोबत तुमचा कसा अनुभव आहे बाबा, कसं तुम्ही हाकलता?
बैल काय मी लागेल तिथंच हाकालतो. जिथं आपल्याला गाडी आपल्याला वरट्या करायची आहे तसल्या टायमाला मी हाकालतो, आधीमध्ये हाणतच नाही बैल तो.
ड्रायव्हरचा कसा असतो ना, का ड्रायव्हरने फक्त हात टाकला का बैल निघाला पाहिजे?
हात टाकला, हात टाकला की हो निघतोच बैल. हात टाकला की जिथं आपल्याला बाबा पाहिजे का नाही की बाबा इथं बैल हाणायचा आहे तिथंच मी हाणतो बैल.
हां, आता समजा आता वरती तर नाही एवढा होईल, पर मुंबई बिंदोडला कशी समजा बाजूची गाडी बाहेर गेली तर ती गाडी ना आपल्या ड्रायव्हरच्या हातात असते का त्या तासात नको जायला, त्याच्याबद्दल कसं तुम्ही काय कराल?
हां हां. हो, नको जायला. तसा अजून काही विषय अजून काय आलेलाच नाही आपल्याला, काय असा प्रसंग अजून काय आलेलाच नाही तसा. पण असतेच ना आपल्या काय ठकुऱ्यात बाबा असा बैल हाणाय तसा डोक्यात.
कारण का ना, हां, कारण का ना कसा इथे ना ती बाजूची गाडी नसते, बैल त्या पाठीत कधी कधी जायचा प्रयत्न करतात, तास खाली दिसला जरा.
हां. हो हो, त्या पाटा बाहेरच्या ह्याच्यामुळं प्रेशरमुळं पब्लिकच्या. हां हां हां, तेच की.
आणखी ना तुम्ही कधी मुंबईमध्ये या अगोदर आलते वगैरे?
आलो होतो की, लय वेळा आलो होतो मी. आता कडावच्या मैदानाला आलो होतो, मागले आलो ते त्याच्यावर आजच आले.
आज तर नक्कीच तुमचं नियोजन तर काहीतरी मोठं वेगळाच असेल.
हो, आहे नियोजन आता काय आहे की आता बघू की आता संध्याकाळ जमली रेस की नियोजन कळलंच की, आधी काय नाही आता काय सांगता येणार नाही काय नियोजन आहे काय.
नक्कीच ना. आता वरती पुढलं काय मैदान वरती?
पुढलं अजून नाही आता, आज तरी आता गेल्यावर आता मग पुढचं नियोजन करायचं आज आता इथनं.
हां, पण तुम्हाला आता जसं ड्रायव्हर आहे तर तुम्हाला भरपूर फोन येत असेल, बाबा चल माझ्या गाडीवर बस पहिले ना, माझ्या गाडीवर बस.
नाही येते ते की असते ते फोन असते ते, पण आपण हाणतो, आपण नाही म्हणत नाही कोणाला.
हाणतो, गरिबाचे असल्यावर पण हाणतो, असा काही विषय नाही की मोठ्याचे हाणायचे, आपण हाणतो सगळ्याचे, असा काही विषय नाही.
आता कसं मुंबईमध्ये ना तुम्ही समजा बकासूर आणता, पण अजून कोणत्या बोलत असेल ना बाबा का माझ्या गाडीवर बसला पाहिजे ह्या ड्रायव्हर?
हां, नाही असं असते काय आपलं संबंध आहे ते मुंबईत पण आधी पासून आकाश शेठ, संतोष मोहिते, सोनू शेठ, सचिन शेठ, परत आपले ते भंगारपाडवाले, हे आपलं संबंध आहे माणसांग आपल्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता बरीच आहे तसं काय नावं काय आपल्या घेणार, पण आपले आहे ते माणसं आपल्या संबंधातली आहे ती पहिल्यापासून चांगली माणसं आहे ती.
समजा आज देखील ते बोला बाबा जिद्दीने माझ्या ड्रायव्हर गाडीवर बसा तुम्ही.
नाही असं हाणतो हाणतो की मी, आपण कधी विसरत नाही. पहिले जे आहेत ना माणसं आपण हाणणारच, आपण ते हाण म्हणले की आपण हाणणार, असा काही विषय नाही की बाबा आपण हे जे हाणतोय मनुष्यांना बारक्याच्या हाणाने असला नाही काय विषय काय.
नक्कीच नक्की. नक्कीच ना.
हो
मित्रांनो, ड्रायव्हर असा होता, असा कोणत्याही प्रकारचा गर्व नाही.
हो हाणतो हाणतो. नाही नाही, आपला कधीच आपल्याला गर्व नाही पहिल्यापासून आपल्याला, म्हणजे ह्या बारक्या हाणात हाणत आपण मोठ्यात आलोय, आपण एकदम काय आलोय का मोठ्या हाणायत, असा विषय आहे ना.
तुम्ही कधी खरी सुरुवात केली?
आता काय मी बारका असल्यापासून म्हणजे हाणत होतो एक 18, हां बघत म्हणजे आपला नादच आहे आपल्या पप्पांचा वगैरे पहिल्यापासून का नाही, हां पिढीचा आमच्या नादच आहे.
बघत आला का पहिले? हम्म, हम्म. पण तुम्हाला कधी असं वाटलं का बाबा मी आता खूप उजेडा झाला बाबा या गाडी बसल्यानंतर?
काय नाही असं आहे पहिल्यापासून उजेडातच आहे म्हणायचं, आता काय तर त्याला. पण आता ह्या ज्या गाडीपासून जास्त उजेडात आलो जरा, बकासूरच्या हाणायला लागल्यापासून.
नाही तरी पण असं ना मग बकासूरच्या गाडी. नक्कीच ना.
हां
तुम्ही देखील ना खूप मेहनत घेता आणि तुमच्या यश तुम्हाला लाभतोच.
हो, लागतं लागतं, काय अडचण नाही.
धन्यवाद चाचा, एक तुम्ही छोटीशी मुलाखत दिली.
हां ओके.
जास्त बोलले मला, जास्त बोलणार नाही, जास्त बोलता नाही, पण तुम्ही बोलले थोडे तरी.
हां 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 बोललो आता मला येत नाही जास्त कारण आपलं बोललो आठवल ते आपलं.
चालेल चालेल.